परत two five seven seven seven.
Two five
मला एक मेसेज पण ड्रॉप करा तुम्हाला.
yes sir. हां, दहा ते पंधरा
शंभर टक्के माझ्याकडून मी पर्सनल ब्रॉडकास्ट करतो.
हो, शुभेच्छा पुन्हा.
धन्यवाद.
स्थानिक शाखा
कुठला वॉर्ड क्रमांक कुठला बघतो?
एकशे बहात्तर.
एकशे बहात्तर. कोण आहे नगरसेवक?
राजेश शिरोडकर, बीजेपी.
अच्छा, ठीक.
कांबळे सर
ओके, धन्यवाद.
लक्ष असू द्या.
येस,
आता अभिनंदन.
धन्यवाद.
उपविभाग प्रमुख सायन कोळीवाडा गणेश राजगुरू.
ओके, धन्यवाद. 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 धन्यवाद.
Thank you.
Okay,
उपशाखा प्रमुख.
मी विजिट देऊ शकतो, मला काही हरकत नाही.
म्हणजे दोघेही आमदार खासदार आपलेच आहेत.
हो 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 हो, बघूया, उद्याचाच प्लॅन करूया काहीतरी.
आणि वॉर्ड ऑफिसर
येस येस, नाही, शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के उद्याचाच प्लॅन करूया.
आम्हाला कळवा.
ओके, चलो, नक्की रात्री तुम्हाला कळवतो.
सांगा मला सर.
ओके ओके, चला चला.
मी तुम्हाला त्रास देतो रोज रोज येऊन साहेब बोल येऊन जा.
ओके,
त्या विभाग प्रमुखांचा पाहिजे फोटो.
हो, येस
जरा जरा या तुम्ही पण सर जी, आप या. पेपरला द्यायचं आहे ना.
Yes yes,
Thank you sir.
Okay, धन्यवाद धन्यवाद.
इंटरव्ह्यू चालू होता म्हणून सायलेंट केला.
या सर्वांनी या, या.
या या
या या.
या गणेशजी, या हो.
या.
आपल्या लोकांना बोलवा सर.
हा, जय Maharashtra, जय Maharashtra.
अच्छा,
सर्व आले का आपले?
प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झालेली आहे. मुंबईतलं प्रदूषण असेल, Maharashtra तलं प्रदूषण असेल, प्लास्टिक बंदी असेल, काय निर्णय घेणार?
सर्वप्रथम आज जबाबदारी घेतल्यानंतर पहिला जो निर्णय घेण्यापेक्षा पहिले जे डिरेक्शन्स माझ्याकडून देण्यात आले ते मुंबईमध्ये, मुंबईच नाही तर पूर्ण Maharashtra भर जे प्लास्टिक बंदीची जी पॉलिसी आहे, सिंगल यूज डिस्पोजेबल प्लास्टिक जी पॉलिसी आहे, त्याची शंभर टक्के अंमलबजावणी ही पुढच्या चोवीस तासामध्ये ही झाली पाहिजे आणि त्याचा रिझल्ट हा मला अठ्ठेचाळीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये तो रिझल्ट जमिनीवर दिसला पाहिजे, असे डिरेक्शन्स ऑलरेडी आमचे अधिकारी त्यांना देण्यात आलेले आहेत.
त्याच अनुसारून अनेक जे पर्यावरण दृष्टिकोनाचे जे विषय आहेत, जसं शिवाजी पार्कचा जो विषय आहे, त्याच्यानंतर मुंबईमध्ये जी कन्स्ट्रक्शन ॲक्टिव्हिटी जी सुरू आहे, की जे धडाक्याचे आमचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून जे डेव्हलपमेंट वर्क सुरू आहे, तर अनुसरून त्याच्यात जी कन्स्ट्रक्शन ॲक्टिव्हिटी सुरू आहे त्या अनुसरून जे पोल्युशन जे होतंय, ध्वनी प्रदूषण असेल, सॉइल पोल्युशन असेल, एअर पोल्युशन असेल, तर त्या अनुसरून अजून काय आपण उपाययोजना करू शकतो ह्या संदर्भात सुद्धा आमची उद्या आढावा बैठक आहे. आणि नक्कीच प्रदूषण कसं कमी करता येईल, कारण की आज एक युवा म्हणून पुढच्या पिढीला एक प्रदूषण मुक्त जर वातावरण आम्हाला द्यायचं असेल तर एक युवा म्हणून माझी सुद्धा ती प्राथमिक जबाबदारी आहे.